हे केळफुलाचं बाहेरचं हे आहे कव्हर.
हां.
मी काय असं
अथश्रीच्या हातात जे आता आहे विरी, याला विरी म्हणतात, तर इथे पण आहे एक.
हा ही बघा अशी आहे, अशी असते ती
ओके, तर ही विरी आहे.
खोलगट.
पूर्वी ही विरी वापरली जायची. जसं आता आईने हातात आपल्या केळफुलाचं कवर घेतलेलं आहे, त्याच्यात सुपाऱ्या ठेवल्या आहेत. आणि अथश्रीच्या हातात जी विरी आहे, अशा मोठ्या विऱ्या पण असायच्या किंवा असतात अजूनही, तर त्याच्यातनं देखील सुपाऱ्या आणल्या जायच्या किंवा आम्ही आजही आणतो, जसं आता आईने आणलंय.
हे बघ अथश्री, हे घे, ही घे, ही घे. आणि मुद्दाम असं आलं तर आपण घरातनं काहीतरी घेऊन येतो, पण मी आता सहजच आले होते अशी फिरायला आग्र्यात ना, तर माझ्याकडे काय हारा परडी किंवा दुसरं टप वगैरे गोंटी पिशवी असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे हे पडलेल्या होत्या तिथे केळफुलाच्या बाहेरची कवरं, म्हणजे बा केळफुलाला बाहेर मोठी मोठी जी असतात ती आपोआप गळून पडतात, थोडंसं जुनं झालं पिकं झालं की मग, तर त्याचा उपयोग हा मला असा वाटलं की ह्याच्यासाठी करावा, असा केला जातो.
हम्म, बरोबर. हो.
मिळेल त्या साहित्याचा वापर करून थोडक्यात आपली खेप फुकट न घालवता तेवढ्याच खेपेत जे होईल काम ते करायचं असं.